नमस्कार आज आपण या ठिकाणी सतोबा देवस्थान टाकेवाडी या ठिकाणी आपण आलेला आहोत आणि हा पाहत आहोत सतोबा देवस्थानचा अश्व टाकेवाडी या ठिकाणी अतिशय सुंदर असं मंदिर आणि आपण पाहत आहोत हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी टाकेवाडी कुठे आहे जर आपण म्हटलं तर मग आपण देवस्थानची माहिती अत्यंत डोंगराच्या टोकाला असं देवस्थान तो आपण येऊ शकतो आंधळीवरून येऊ शकतो आता जरा उन्हाळ्याच्या कुशीत हे म्हणजे सह्याद्रीच्या डोंगरांगामध्ये जे महादेव डोंगर लागते त्या डोंगरांगेमध्येच हे मंदिर आहे अतिशय सुरेख असं मंदिर आपण पाहणार होता तर चला बघूया हे पहा आपण या पायऱ्याने वर निघालो आहोत असंच या डोंगराने असा वर जायचं आहे तोबा देवस्थानला या ठिकाणी बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे जर तुम्ही नम्रा असेल तर बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आली सतोबा देवस्थान टाकेवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि हे पाहत आहोत सुंदर असं दृश्य आपण आलो आहोत मंदिराच्या जवळ आणि पाहत आहोत हे दृश्य हे तुवा देवस्थान टाकेवाडी सुंदर असं मंदिर Vai, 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 vai Vai, vai Vai, vai, vai Vai Aí, vai Dia, Dia, Ela cai Ela, Ela cai Aí, Ela este Mai Del itu Nah, Deci cabra A सतोबा देवस्थान टाकेवाडी धनगर समाजाचं आराध्य दैवत आणि हे मंदिर आपल्या ग्रामीण भागात अतिशय सुंदर असे मंदिर आहेत मान तालुक्यात अतिशय सुंदर असे मंदिर आहेत तर आपण ते पाहणं गरजेचं आहे मंदिर आपलं वैभव असतं आणि सतोबाचं देवस्थान आपल्या जवळपास आपण जर असो तर आपण पाहणं गरजेचं आहे आणि तसं पाहिलं तर देव हा कोणत्या विशिष्ट बांधलेलं नसतो आपण कुठल्याही देवाचं दर्शन घेणं आपलं हे कर्तव्य आहे काम आहे नमस्कार आज आपण या ठिकाणी सतोबा देवस्थान टाकेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा डोंगर आहे आणि या डोंगरावरच्या साधारणतः एक हजार एक पायऱ्या चढल्यानंतर हे देवस्थान लागतं आपल्याला आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे टाकेवाडीचं मंदिर सतोबा मंदिर सतोबा देवस्थान नमस्कार नाव सांगा आपला महाराज माझे का हा सीताराम दडस सीताराम दडस सीताराम बाबा दडस गाव पांगरी पांघरी गाव का बरं बरं तुम्ही पुजारी का हो होय ह्या देवाचा उत्सव कधी असतो उत्सव चैताच्या महिन्यात चैताच्या महिन्यात आणि किती पायऱ्या चढून यावं लागतं अंदाज अंदाज तरी भारी अस हजार एक तरी असं हा जरे कसं ना हो आणि दरामशाला कार्यक्रम असतो का जरामोशाला कार्यक्रम दरामोशाला कार्यक्रम जर कार्यक्रम जेवण हे व्याच याचा कार्यक्रम सुद्धा कार्यक्रम माणसं महिन्या आज आता या समोर मूळ माणसं नाही लय बरोबर दररोज माणसं असते म्हणजे अनेक लोकांचं हे हो। कुलदैवत आहे हो। हो। कुलदैवत माऊली नमस्कार नमस्कार जय जयमाल बरं हिथं आल्यानंतर कसं वाटतं म्हणजे काय ह्या देव देवाचं दर्शन घेतल्यानंतर कसं वाटतं एकदम मनाला अशांत आणि प्रसन्न वाटत घर धनगराचं कुळदैवत सत्यबा रोबा धनगर समाजाचं कुळदैवत आणि हा जो फेटा घालताय तुम्ही पिवळा फेटा समाजाचा फेटा आहे बरं बर आमच्या पूर्वीपासून जन्म जन्म एक धनगर समाजाचा पेहरावा म्हणल्यानंतर फेटा, फेटा त्यानंतर घोंगडे फे, देव देवस्थान सतोबा सतोबा विरोबा ही खंडोबा खंडोबा जेजूरी हे आपल्या समाजाचे समाजत आहे समाज आपण मेंढ्या हे राखून आपण हे रक्षण देव आपले करत असतो रक्षण करतो नाशिक वरून आलो नाशिकवरून आला तू नाशिकवरून वरून म्हणजे खास देवाट आला देवाला जेवा घालला म्हणजे तुमचं कुळदैवत आहे कुळदेवतली आम्ही वनात वागू रानात वागू जंगलात वागू वाघात वागू तिकडं समजायचं कुठल्याच इचू काट्यात वागू पण पांडुरंगाने आम्हाला काही ऐकत नाही आमची चिखलात मुलं वेळ लेकरं वाळ चिखलामधील मधील उलचित पाण्यामध्ये तर जंगलामध्ये जातीत वाघ येतो रस येतं लांड येतं कोलं येतं पण आम्हालाच नजर पडत नाही भगवंताची करणी आमची आता आपण बघतोय बारकी पोरं स्वेटर घाला या करा तरी आजारी पडती लोक आमची पोरं अजून पडतीत या पाणी पिऊ नका सगळं भगवंताची करणे अगदी पिसलेचं पाणी पिऊ सुद्धा मासा आजारी पिसलेरीचं पाणी आम्ही पण नदीला जाऊन पाणी पिलं तरीच सुद्धा आमचं काय होत काय होत नाही आमच्या नाकाला शेंबच नजर पडणार देवाची कृपा आहे ओके ओके धन्यवाद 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 नाव काय आपलं म्हणलं संतोष बिरू चोरामले संतोष बिरू चोरामले राहणार जलनपूर तालुका कर्जत राहणार जलनपूर तालुका कर्जत जिल्हा जिल्हा अहिल्यानगर आणि आता आपण ह्या भाग सगळा फिरत आहात मसवट सिद्धनाथ सगळं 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 बर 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 नवीन देवस्थान आमचं धनगर समाजाचं सत्व धनगर समाजाचं कुळदेव सत्व बरोबर आणि तुम्ही तर आंधळी इकडे येऊ शकता बरं धन्यवाद धन्यवाद कुठे कुठे जय मल्हार जय अहिल्या